शरीरयष्ठ दोन मल्ल, अंगावर शहारे आणणारा सामना, पहाडी आवाजातलं सूत्रसंचालन आणि लाल मातीसह मॅटवरच्या कुस्तीचा थरार, हे वर्णन आहे यंदाच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं. यंदा अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा रंगतीये. महाराष्ट्र केसरी हा किताब मिळविण्यासाठी मल्लांमध्ये चढाओढ लागली. याच महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा येत्या रविवारी म्हणजेच 2 फेब्रुवारीला अंतिम सामना पार पडतोय. मात्र असं असलं तरी या स्पर्धेची एक रंजक बाब आज आपण पाहूयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. 10 वर्षानंतर पुन्हा एकदा अहिल्यानगरमध्ये 67वी वरिष्ठ राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा आवाज घुमतोय. महाराष्ट्र राज्यातील नामवंत मल्ल अहिल्यानगरमध्ये दाखल झाले असून वातावरण कुस्तीमय झाले. यंदाची महाराष्ट्र केसरी अहिल्यानगरमधील पूर्वीच्या सर्व स्पर्धेपेक्षा आगळीवेगळी आणि भव्य दिव्य होत आहे. या स्पर्धेतील विजेत्या पहिलवानांवर बक्षिसांचा वर्षाव होणार आहे. वाडिया पार्क मैदानावर उभारण्यात आलेली स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी सजली आहे. महाराष्ट्र केसरीच्या गदेसाठी अंतिम लढत 2 फेब्रुवारीला रंगणार आहे. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदा 1968 मध्ये महाराष्ट्र केसरीचा फड रंगला. त्यानंतर 1988 मध्ये दुसऱ्यांदा स्पर्धा पार पडली. त्यानंतर तब्बल 26 वर्ष नगरकरांना वाट पाहावी लागली. 2014 मध्ये 58वी महाराष्ट्र केसरी स्पर्धेनं पुन्हा एकदा अहिल्यानगर कुस्तीमय झाले. त्यामुळे झालेल्या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. गल्लोगल्ली केसरी नावाने भरविल्या जाणाऱ्या स्पर्धांना बंदी घालण्यात आली. देशपातळीवर हिंद केसरी तर राज्यात महाराष्ट्र केसरी याच नावाने स्पर्धा भरविण्याचा ठराव झाला. बाकी स्पर्धा किताब या नावाने होतील असाही निर्णय झाला होता. खेळाडूंना जिल्हाबंदीचा निर्णय लागू करण्यात आला. तत्पूर्वी अनेक खेळाडू दुसऱ्या जिल्ह्यांचे प्रतिनिधित्व करायचे, त्यामुळे त्या त्या जिल्ह्यात कुस्तीचा प्रचार आणि प्रसार व्हायला मदत मिळाली. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.